चंद्रपूर पोलीस मैदानावर प्रजासत्ताक दिन कार्यक्रम पार पडला. पावसाळी वातावरण असताना देखील मोठ्या संख्येनं विद्यार्थी व सामान्य नागरिक आजच्या प्रजासत्ताक कार्यक्रमाला उपस्थित होते. पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर, आमदार नाना शामकुळे, जिल्हा परिषद अध्यक्ष देवराव भोंगळे, महापौर अंजली घोटेकर, जिल्हाधिकारी डॉक्टर कुणाल खेमनार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, मनपा आयुक्त संजय काकडे यांच्यासह स्थानिक स्वराज्य संस्थांचे विविध पदाधिकारी, स्वातंत्र्य सैनिक, सर्व क्षेत्रातील मान्यवर, मोठ्या संख्येनं विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधत आजच्या महत्त्वपूर्ण संबोधनाला पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सुरुवात केली. कधीकाळी आपण देखील विद्यार्थी दशेत या ठिकाणी जिल्ह्याच्या पालकमंत्र्याचे भाषण ऐकायला गर्दीत येत होतो. आपल्या राज्यघटनेमध्ये शक्ती आहे की एका सामान्य माणसाला देखील या ठिकाणी जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून संबोधित करण्याची संधी दिली जाते. आपल्यापैकी एकाला भविष्यात ही संधी मिळणार आहे, अशा शुभेच्छा देखील त्यांनी यावेळी व्यक्त केल्या. या कार्यक्रमामध्ये त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात महत्त्वपूर्ण कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचे सत्कार व कौतुक केले. यावेळी त्यांनी गेल्या 20 तारखेला कर्तव्यावर असताना वीरमरण आलेले पोलीस कर्मचारी प्रकाश मेश्राम यांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 10 लक्ष रुपयांचा धनादेश दिला. यावेळी जिल्ह्यामध्ये कर्तव्यावर असताना शहीद झालेल्या छत्रपती चेडे यांचंही स्मरण यावेळी करण्यात आलं. कार्यक्रमामध्ये पोलीस उपनिरीक्षक दीपक नारायण चाचुलकर, पोलीस शिपाई प्रीती बोरकर, वैशाली पाटील यांना पोलीस सेवेत उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल तर क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल गजानन पुरुषोत्तम पांडे, अश्विनी रामदास करकाडे व स्वरूप विजय काटकर यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं.
त्यानंतर ज्यांचा सत्कार होणार आहे ते आहे श्री सुनील नागतोडे, भेटून चंद्रपूर बोट चालक. त्यानंतर आहे श्री संदीप चापले, पोशी 113 64, पोशी बकल नंबर 2110.
बसून जा इधर खाली.
हा प्रजासत्ताक दिवस लोकशाहीला सशक्त करण्याचा संकल्प घेण्याचा दिवस. अशीच एक 26 जानेवारी जेव्हा मी महात्मा गांधीच्या शाळेत, नगर परिषदच्या शाळेत शिकत होतो, जेव्हा मी जिल्हा परिषद जुबली हायस्कूलमध्ये 5वी ते 10वी शिकत होतो, याच ठिकाणी मी 26 जानेवारीची परेड बघायला नियमित यायचो. जसे इथं काही विद्यार्थी उभे आहे तसाच मी गर्दीमध्ये उभा राहायचो. पण लोकशाहीमध्ये प्रजासत्ताक जी संविधान या देशाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व लाखो शहीदांनी हा जो आम्हाला संविधानाचा मंगल कलश दिला, आज या ठिकाणी मी उभा राहून माझं मनोगत व्यक्त करू शकतो. या भूमीचा हा पराक्रम एव्हरेस्ट जो 29,029 फुटावर आहे, ज्या उंचीवर विमान उडते, माझे विद्यार्थी जे कधी विमानात बसले नव्हते त्यांनी विमान ज्या उंचीवरून उडतं त्या एव्हरेस्टवर 29,029 फुटावर माझ्या भारत मातेचा झेंडा तर फडकवला, पण माता महांकालीचा चित्र लावून या जिल्ह्याचा गौरव वाढवला. दिव्यांग स्वावलंबन योजना घोषित करतोय, जी महाराष्ट्रामध्ये एकमात्र योजना आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये कधी अपघातात आणि कधी जन्मजात एखादा व्यक्ती दिव्यांग होतो. आयुष्यामध्ये स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं एक स्वप्न असतं, पण दुर्दैवाने तो दिव्यांग व्यक्ती या समाजामध्ये आपल्या शक्तीच्या आधारावर पुढे जाण्याचा जेव्हा संकल्प करतो तेव्हा प्रशासन, जनता आणि सरकार त्याच्या पाठीशी उभं राहणं हे गरजेचं आहे. आज आपण एक निर्णय पोलीस विभागाच्या माध्यमातून घेतोय की ज्या महिलांना कधी कधी रात्री 10 ते सकाळी 5 वाजेपर्यंत कामावर जावं लागतं आणि अशा वेळी जेव्हा या महिला किंवा मुली रात्री येताना जर त्यांना आपल्याला एखाद्या असा निर्जन रस्त्यावरून यायचं असेल किंवा अशा ठिकाणाहून यायचं असेल की जिथं मनामध्ये दडपण येते, आज आपण घोषणा करतोय की पोलीस नियंत्रण कक्ष आपण तयार करतोय, महिला हेल्पलाईन तयार करतोय, व्हॉट्सअप नंबर करतोय. आपला हा महाराष्ट्रामध्ये चंद्रपूरच्या माध्यमातून आम्ही घेतो काळजी व महिला मुलींची. या योजनेच्या माध्यमातून 10 ते 5 महिला व मुलींना रात्र जर कामावरून येताना कोणत्याही अडचण, कोणत्याही संकटाची भीती असेल तर पोलीस विभाग त्यांच्या मागे उभा राहील, त्यांना गाडीची व्यवस्था करेल. या जिल्ह्यामध्ये कॅन्सर हॉस्पिटल 200 बेडेड सुरू करतोय, ज्याचं भूमिपूजन पुढच्या महिन्यात होते आहे. या ठिकाणी अतिशय उत्तम एम्सच्या धर्तीवर मेडिकल कॉलेज आपण करतोय. या ठिकाणी असणाऱ्या विविध आजारांवर उपाय व्हावे म्हणून यावर्षी आपण आरोग्य शिबिराचं आयोजन करण्याचाही निर्णय केला आहे. कृषी क्षेत्रामध्ये शेतीचं उत्पन्न दुप्पट व्हावं या दृष्टीने टाटा ट्रस्टच्या माध्यमातून उन्नत शेती क्लस्टर सुरू केले. या ठिकाणी पोलीस आमच्यासाठी आयुष्य अर्पण करतात, आमच्यासाठी आयुष्याचा क्षण या समाजाला देतात. दुर्दैवाने मागच्या वर्षामध्ये दोन अशा घटना झाल्या ज्याचं चिंतन आम्ही केलं पाहिजे. आमच्याकडे एक शहीद चिडे आणि दुसरे एक शहीद पोलीस कर्मचारी. या घटना दुःख देणाऱ्या, वेदना देणाऱ्या आणि यासाठी पोलिसांना अत्याधुनिक करण्याचा आपण निर्णय केला. या जिल्ह्यामध्ये सर्व तालुका स्तरावर अत्याधुनिक जिम करत एक पोलीस मित्र कल्पना आपण करणार आहोत, ज्यामध्ये समाजामध्ये जे दुर्जन असतील सज्जन शक्तीला एकत्र करायचं आणि चाणक्यांनी जे म्हटलं आहे की दुर्जनों के दुर्जनता से इस राष्ट्र का जितना नुकसान नहीं हुआ उससे कई ज्यादा नुकसान सज्जनों के निष्क्रियता से हुआ है. ही सज्जन शक्ती सक्रिय करायची आणि यासाठी प्रत्येक तालुका स्तरावर आपण पोलीस बंदोबस्तासाठी आणि सोबत तरुणांची मदत घेण्यासाठी प्रत्येकी तालुक्यामध्ये 1.5 कोटी रुपयाचं जिम बांधण्याचा आपण निर्णय केला आहे.